सांगतो, आई वडील असता घरा कशाला जावे पंढरपुरा. नका पंढरपूरला जाऊ, आई वडिलांची सेवा करा, आई वडिलांच्या पाया पडा. हेच आपलं पंढरपूर आहे, हेच आपलं मित्रांनो पंढरपूर आहे. भेऊ नका, चुकीचं वागू नका, म्हणजे भ्यायचा प्रश्न येत नाही. मित्रांनो, अनेक विषय आहेत, अनेक गोष्टी आहेत, पण राजकारणामुळे सगळं गजकरण झालेलं आहे. या वाघ नखाचं सांगता, कुणी बनवली वाघ नख कुणाला माहितीये का? माझ्या ऐकीव माहितीप्रमाणे आपल्या वरखडवाडीचे गोपाळराव आठरे पाटील, नीट नाव आहे का, गोपाळराव आठरे पाटील यांनी वाघ नखा बनवली आणि हा वाघ नखाने वरखडलं म्हणून त्यांचा आडनाव लोकांनी बदलून टाकला, आठरे पाटलाचं वरखडे पाटील करून टाकले. आणि मित्रांनो, या वरखडवाडीचा असा इतिहास आहे की या वरखडवाडीचा एक माझा मित्र, त्याचं नाव सुनील वरखडे, अत्यंत कडवा शिवभक्त आहे. इंग्लंड पार्लमेंटमध्ये ज्या सीटवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या राज्याची राज्यघटना पंचेचाळीस मिनिटं आज खरीच इंग्लिशमध्ये बोलली, त्याच खुर्चीवर बसून या सुनील वरखडे इंग्लंडच्या लोकांना महाराष्ट्राचा शिवछत्रपती हा पंचेचाळीस मिनिटं अखंडपणे सांगितला. मित्रांनो, का आनंद वाटणार नाही असे मित्र भेटल्यावर? आणि असे मित्र कसे भेटतात तर हित उभं राहिल्यावर भेटतात. अरे ये शेर शिवा का अखाड़ा है जिसने एक ही दम में अफजल को उखाड़ा है. एका दमात अफजल्याला उखाडला. मार्गशीर्ष शुद्ध सप्तमी तारीख होती दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ, दिवसाचे दुसरे प्रहरी. अहो महाराज नुसते महाराज नव्हते, ते खरे खुरे महाराज होते. काहीतरी परमेश्वराचा अंश होता. म्हणून अफजल खान समोर महाराज लोक उभे राहिले. महाराजांच्या डोक्यावर सूर्य आहे, अफजल खानाच्या डोळ्यावर सूर्याची किरण गेली आहे. बघा, मी जाऊन ती परिस्थिती त्या ठिकाणी जाऊन बघून आलोय. लवकरच हे सरकार तिथं पुतळा उभा करणारे, आम्हाला आनंद आहे. आम्ही त्यासाठीच केलाय अट्टहास. आम्ही नाही दिवाळी साजरी करत. आणि आज आमची दिवाळी आहे. आज आमच्या घरात आम्ही रांगोळ्या काढल्या. आज आमच्या घरामध्ये आम्ही आता घरी गेल्यावर लाडू खाणारे, डायबिटीज असला तरी, कारण आम्हाला काय होणार नाही, आम्हाला माहिती आहे. आमच्या डोक्यावर छत्रपतीचा हात आहे. मग असे हे वरखडे. मग याच अनुषंगाने मित्रांनो तुम्हाला सांगतो, आज मामा वरखडे, वय वर्ष पंच्याण्णव आहे, पण अजून एखाद्याचं मनगट पिळलं तर दूध काढतील एवढी ताकद आहे ह्या वयामध्ये. शे दोनशे जोर बैठका मारतात, उत्तम मॉलिश करतात. भेटायला गेलो म्हणले काय, अरे नाही म्हणले मी मुंबई सोडली. मामा का? तर माझ्या देवळातला देव गेला म्हणले. ज्या वेळेला मी बाळासाहेब ठाकरेंना भेटायला गेलो तेव्हा मामा दारात उभे होते. मामा काय? मनोहर म्हणले आज माझा जय महाराष्ट्र चुकला म्हणले पन्नास वर्षात, आज माझा देव देवळात नाही तर तू दवाखान्यात आहे.
तुला बाळा भेटणार नाही ते. त्याच वेळेला मला एक लाखे नावाचा बाळासाहेबांचा एक अंगरक्षक भेटला होता. त्याने माझं फार आदरातिथ्य केलं. तिथं येतो तो दोन चार वर्षात ना आल्यावर मला भेटून जातो. मित्रांनो, हे कशामुळं? तर हे ह्या फक्त शिवाजी महाराजांच्या पुण्याईमुळं. मित्रांनो, अनेक गोष्टी तुम्हाला सांगण्यासारख्या आहेत. आता मला त्यांनी वेळेचं बंधन घातले, म्हणजे येत आहेत बघा, आलंच कोणतरी येऊ दे. तर बघा, काहीतरी विचार करा, धर्मासाठी देवासाठी काहीतरी वेळ द्या. दहा मिनिटं द्या, पाच मिनिटं द्या. अरे आम्ही shivpratap Din साजरा करतो आमच्यासाठी नाही तर तुमच्यासाठी. या लेकरांना शिवाजी महाराज कळावे. आम्ही दुर्गा माता दौड साजरी करतो कुणासाठी? तर आमच्या उपस्थित राहिलेल्या आया बहिणींसाठी. या आमच्या आया बहिणी आमची दुर्गा आहे. बघा, एक चित्र डोळ्यासमोर उभं करा. माझ्या मित्रांना सांगतो मी, घरामध्ये चार पोर आहेत, आई वडील आहेत, अजून दोन चार चुलते मालते आहेत. सकाळी मुलगा जाताना विचारतो, आई माझी चड्डी कुठे? आई एका हाताने त्याला काढून देते. मुलगी म्हणते, आई माझा डबा भरला का? आई डबा आणून देते. नवरा तिला मागतो, अगं माझा टॉवेल कुठे आहे? दीर म्हणतो, काकू माझं पाकिट कुठे आहे? अरे तुम्ही माझ्या अष्टभुजा आहेत. म्हणून हे आम्ही दुर्गा दौड साजरी करतो की माझ्या स्त्री जातीला, तमाम स्त्री जातीला वंदन करायचं म्हणून. एका आखामध्ये आसू, एका आखोमे रड. बघा, एका डोळ्यात दुःख, एका डोळ्यात आनंद आहे. आज आमच्या ताई नाहीयेत. ताईंचं माझं नेहमी भांडण व्हायचं. ताई सांगायच्या आई, मी म्हणायचो नाही बाप. त्या म्हणायच्या नाही आई, मी म्हणायचो बाप. त्या म्हणायच्या कशा? त्या म्हणायच्या आयुष्यभर जेवणासाठी रडणारी असती ती आई. मी म्हणतो नाही, एक वेळ जेवणासाठी रडणारा असतो तो बाप. पण आम्ही जर बायकोच्या पुढे रडलं तर बायको म्हणते आपला नवरा शड्ड आहे, म्हणून आम्हाला रडता सुद्धा येत नाही हो. मग आम्ही रात्री अंगावर पांघरून घेतो आणि आपलं मुलगा काय चुकलं, आपली मुलगी काय चुकली याचा विचार करून आम्ही हातून रडतो. म्हणून हा स्त्री जातीचा जागर आहे. म्हणून शिवप्रतिष्ठानचा आमचे गुरुवर्य संभाजीराव भिडे गुरुजींच्या मार्गदर्शनाखाली जसा हा कार्यक्रम चाललाय आमचे मिलिंद एकबोटे साहेबांसाठी, नुसत्या वाईमध्ये नाही shivpratap Din साजरा करत आम्ही बोरला करतो, गुंजवणीला करतो, सासवडला करतो. आज सरकारने प्रतापगड सरकार दहा वर्ष साजरा करताय. मग मित्रांनो, या अनुषंगाने तुम्हाला मी एक अजून नाना शेंड्यांची आठवण सांगितली. माझा माझ्या मनगटावर विश्वास आहे, माझा भविष्यावर विश्वास नाही. माझं त्यांचं भांडण व्हायचं, पण त्यांनी मला सांगितलं होतं मनावर वीसशे पंचवीस साली जगदीश्वर मुक्त होणार. माझ्या जोडीला मिलिंद एकबोटे होते, आम्ही भेटायला गेलो होतो नानांना. नानांनी त्यावेळेला जे काय सांगितलं जे मिलिंद एकबोटे यांनी लिहून ठेवलंय. परवाच भाऊंचा माझा फोन झाला, पंत म्हणले तयारीत राहा, वीसशे पंचवीस साली आपल्याला प्रतापगडला जायचंय. मी त्यांना खेदानी सांगितलं हो जायचंय मार खायला.
अहो दहा वर्ष आम्ही प्रतापगडवर shivpratap Din साजरा केला. काय केलं? जमलेल्या सगळ्या त्या पोलीस डिपार्टमेंट असेल, महाबळेश्वर नगरपालिका असेल, आमचे सगळे कार्यकर्ते असतील, त्यांना आम्ही जेवायला खायला घालायचो. दंगल झाली म्हणजे आम्ही दंगल करतोय. अहो तुम्हाला जेवायला घालतोय म्हणजे आम्ही दंगल करतोय का? तर आम्हाला तिथल्या कर्मचाऱ्यांनी मारलं आणि आमचे पाण्याचे नळ सोडून दिले. मित्रांनो, माझे हे सगळे मावळे डोक्यावर भांडी घेऊन आम्ही खाली नदीला आलो. त्या प्रतापगडच्या पायथ्याला तिथं आम्ही भांडी घासून वाईला आणली आणि तिथंच आम्ही निर्णय घेतला, नाही प्रतापगडवर shivpratap Din साजरा करायचा. म्हणून आम्ही गेली चार पाच वर्ष मंडईमध्ये केला, चार पाच वर्ष जवळ हायस्कूलला केला आणि दहा वर्ष आता इथं अखंडपणे साजरा करतोय. या गणपतीची आम्हाला शपथ आहे, नाही साजरा केला तर. मित्रांनो, संभाजी महाराज जयंती असू देत, या दोन चार वर्ष आमच्या आमच्यामुळे, आमच्या म्हणण्यापेक्षा तुमच्यामुळे, का तर आपण हिंदू आहोत. हिंदूंची व्याख्या काय? आमच्या एका गरीब मित्रांनी सांगितलंय मला, मन्या म्हणला हिंदू शब्द उलटा वाच, ही तुझ्या हिंदू धर्माची व्याख्या. आणि त्याचा अनुभव मी गेली पाच वर्ष घेतोय. शिवाजी महाराजांचा शिवराज्याभिषेक दिन तीनशे पन्नासावा झाला, त्याच्यावर सुद्धा आमच्या या सरकारने तीनशे पन्नास का तीनशे एक्कावन्न वाद घातला. मी म्हणलं हरकत नाही, कुठला तरी आहे ना. दोन वर्षे मी एकटा वाई शहरामध्ये पदयात्रा काढतोय एकट्याची. मला नाही लाज आबरू, मला उलटा अभिमान आहे. हो, मी आहे छत्रपतींचा वंशज. मित्रांनो, संभाजी महाराज बलिदान दिन माझ्या घरामध्ये माझी मुलं अखंड चौतीस दिवस पायामध्ये बूट चप्पल घालत नाहीत, घरामध्ये गोडधोड खात नाहीत. अरे मी म्हणलं नाही, मला डायबिटीज असली, मला जेवताना रोज श्रीखंडपुरी लागते. म्हणलं नाही बाबा, तीस दिवस काय करायचं नाही, माझा राजा हलहाल होऊन मेलाय आणि त्याचा आपल्याला स्मरण करायचंय. मित्रांनो, संभाजी महाराज बोलायला उभा राहिलो तर मी नक्की तुम्हाला सात दिवस अखंड बोलून दाखवीन. एक माझी इच्छा आहे. माझे एक स्नेही होते बॅरिस्टर पी जी पाटील, एका सभेमध्ये अठरा तास बोलले. विचारलं लोकांनी, सर काय? म्हणले काय नाही बोलतोय. दुसरे माझे स्नेही होते, ज्या महाराष्ट्राचे अर्थमंत्री होते यशवंतराव मोहिते साहेब, तीन तास त्यांनी अर्थसंकल्प मांडला होता. लोकांनी विचारलं अर्थसंकल्प कुठला, भारताचा का महाराष्ट्राचा? अशा लोकांचे संस्कार आमच्यावर. बघा, जीवा महाल्याची पालखी आलेली आहे. आमचे तरुण मित्र गेली वीस वर्ष जीवा महाल्याची पालखी आणतात.